ब्रेकनंतर आपलं स्वागत. एक महत्त्वाची बातमी, ग्रामदेवताच्या मंदिराचा जीर्णोद्धार करा, ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करा. नाशकातल्या एका उमराने ग्रामपंचायतीमध्ये ही बोली लागली आहे. ही बोली दोन कोटी पाच लाख रुपयांची आहे आणि असाच लिलाव झालेला आहे. बिनविरोध येणारा उमेदवार देणगी देणार असंही स्पष्ट झालंय.
दोन कोटी एक लाख गेले.
नाशकात बिनविरोध निवडणुकीसाठी ही बोली लागलेली आहे. उमराने ग्रामपंचायत निवडणुकीसाठी ही बोली लागली आहे आणि ग्रामदेवतेच्या मंदिराचा जीर्णोद्धार करा अशी मागणी यावेळी करण्यात आली.